नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
Ashti तालुक्यात दिनांक 14 सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं सावरगाव ते धानोरा दरम्यान कांबळी नदीला मोठा पूर आला होता. या पावसाळ्यात सर्वच गावातील नदीकाठच्या शेतातील सर्व पिके भुईसपाट झाली आहेत. रस्ते, पूल वाहून गेलेत. यामुळे 8 दिवसांपासून जनजीवन विस्कळीत झालंय. 15 सप्टेंबर रोजी सकाळी कांबळी नदीला आलेल्या पुरानं हिवरा येथील हिवरा दादेगाव रस्त्यावरील हिवरा येथील पूल रस्ता वाहून गेलाय. यामुळे या रस्त्यावरील वाहतूक 8 दिवसांपासून बंद आहे. यामुळे चव्हाण वस्ती, लगडवस्ती, भोजेवाडी गावचा हिवरा धानोरा गावाशी संपर्क तुटलाय. अजूनही रस्त्यावरून पायी चालणं देखील मुश्किल झालंय. कांबळी नदीच्या पुरानं हिवरा गावात देखील पाणी घुसलं होतं. विजेचे पोल पडल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. पिकांचं मोठं नुकसान झालंय. कांदा, भुसारे आणि शेडचं मोठं नुकसान. हिवरा येथील सुनील धर्मा लगड, प्रकाश लगड, राजेंद्र लगड या शेतकऱ्यांचे कांदा भुसारे, चेअरमन कैलास लगड यांचे गाईचे शेड आणि त्यातील धान्य आणि इतर साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. तर श्याम दरेकर यांच्या कोंबडी शेडमधील सर्व कोंबड्या वाहून गेल्यात. अनेकांचे शेती पिके भुईसपाट झाली आहेत. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी होत आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेज वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेज वार्ता न्यूज.